जिद्द, आत्मविश्वास आणि परिश्रमाची तयारी असेल तर संकटाचं रूपांतर संधीमध्ये करता येतं, हे दाखवून दिलंय जालना जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकरी पत्नी मीनल रामेश्वर जैद यांनी. कोरोना काळात घरच्या शेतीतल्या मिरचीचे तिखट बनवून हळद, मसाला उद्योगांकडे झेप घेऊ पाहणाऱ्या मीनल जैद यांची कहाणी निश्चितच प्रेरणादायी आहे.
ग्रामीण भाग म्हटला की शेतकरी कुटुंब आलं आणि शेतकरी कुटुंबातील महिलांना चूल आणि मूल याशिवाय पर्याय नसतो. मात्र परिस्थितीवर मात करत मसाला उद्योगात स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेल्या मीनल रामेश्वर जैद यांची कहाणी मोठी रंजक आहे. उत्तम सुगरण असलेल्या मीनलताई पतीच्या व्यवसायाच्या निमित्तानं जालना येथे स्थायिक झाल्या. रीतीनुसार पतीने कमवायचं आणि पत्नीने घर सांभाळायचं असा संसार सुरू होता. मात्र कोरोनाचा प्रकोप झाला आणि देशात लॉकडाऊन लागला. सर्व जैद कुटुंबीय घरीच होते. त्यांच्या शेतात दीड एकर क्षेत्रावर मिरची पिकाची लागवड त्यांनी केली. त्याचवेळी स्वस्तात मिरची विकण्यापेक्षा त्याला भाव मिळत नसल्याने मीनलताई यांनी कुटुंबातील सदस्यांना स्वस्तात मिरची विकण्यापेक्षा ती निवडून तिची प्रतवारी करून दळून विकण्याची आयडिया दिली आणि तोच मीनलताईंच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला.
कोरोनाचा काळ असा होता सर की एकही माणूस बाहेर जाऊ शकत नव्हतं मिरची खरेदी करण्यासाठी, आणि ज्यांनी मिरची नेली का त्यांना खूप क्वालिटी आवडली आपली. क्वालिटीमधून आपण प्रचार करत झालो. मग एकाचे दहा गिराईक वाढले, दहा कस्टमर वाढल्यामुळे मग आपण काय केलं की ॲडव्हर्टायझिंग जसं करत होतो ना, आणि आपण अगदी घरची मिरची असल्यामुळे रिजनेबल दिले आणि तिच्यातून आपल्याला प्रॉफिट छान मिळाला.
घरच्यांनीही त्यांच्या या संकल्पनेला उचलून धरलं आणि कांडप मशीनमधून मिरची दळून अर्धा किलो एक किलोच्या पॅकेटमध्ये भरून अडीचशे ते तीनशे रुपये किलो भावाने त्यांनी त्या आजूबाजूच्या गावांमध्ये विकलं.
महिन्याला माझी एक दोन लाखापर्यंत आता सध्याला तर विक्री आहे आणि वार्षिक टर्नओव्हर माझं एक पण सतरा अठरा ट लाखापर्यंतचा आहे. पण मी नक्कीच प्रयत्न करून वन सी आरच्या पुढं जाण्याचा प्रयत्न करेल पुढच्या वर्षामध्ये.
मिरचीसोबतच त्यांनी हळूहळू हळद विकायला सुद्धा सुरुवात केली. सोबतच स्वतःचा टेस्टी स्टार नावाचा ब्रँड तयार करून M R J industries private limited ही कंपनीसुद्धा त्यांनी स्थापन केली. त्यांच्या या व्यवसायाच्या कक्षा वाढवण्यासाठी पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेमधून त्यांना तीस लाख बावन्न हजाराचं कर्ज मिळालं आहे.
प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य प्रक्रिया उद योजनेचा मी स्वतः लाभ घेतलेला आहे आणि याचा लाभ म्हणजे खरंच सर खूप छान आहे आणि असाच मला वाटतं महिलांनी पण घेतला पाहिजे. महाराष्ट्र बँक ग्रामीण बँकेने आम्हाला तीस लाख बावन्न हजाराचं लोन पण मंजूर करून दिलेलं आहे. परिस्थिती असो या नसो पण भांडवलसाठी पैसा हा लागतो. पैसा लागत असल्यामुळे आपल्याला शासन जर मदत करते तर प्रत्येक महिलांना मला एवढं सांगणं आहे की महिलांनीसुद्धा स्वतःच्या स्वबळावर उभं राहिलं पाहिजे.
महिलांना घरच्या घरी करण्यासारखं खूप काही आहे. फक्त हवी करण्याची जिद्द आणि परिश्रमांची तयारी. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.